आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज. जोडीदार विवाह संस्था जयसिंगपूर यांच्या वतीने मिरज मेडिकल असोसिएशन IMA hall, Miraj पंचायती समोर, बँक ऑफ इंडियाच्या वरती येथे रविवार दिनांक 26 मे 2024 रोजी सकाळी 10 वाजता सर्वधर्मीय वधूवर परिचय महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मेळाव्यात प्रथम घटस्फोटित, आंतरजातीय, दिव्यांग सर्व घटकातील वधूवरांचे विवाह जुळवण्यासाठी सर्व समाजामध्ये माहिती पोहोचवण्यासाठी संस्थेचे प्रतिनिधी जिल्हा, तालुका, गाव पातळीवरती माहिती देण्याकरिता त्यांचे जाहिरातीचे वितरण तसेच मेळाव्याचे मार्गदर्शन करीत आहेत. वधूवर परिचय मेळाव्यात मुली सहभागी होण्याकरिता संस्थेच्या वतीने जोरदार प्रचार प्रसार सुरू आहे. आठवडा बाजार, गावोगावी रिक्षा फिरवून अनाऊन्सिंग करणे, गावोगावी बॅनर लावणे, जाहिराती चिटकवणे, माहिती प्रसारित करण्याचे काम सुरू आहे. हा मेळावा यशस्वी करण्याकरिता संस्थेचे संचालक प्राध्यापक GS Satpute sir यांनी समाजातील सर्व पालकांना, नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते, नगरसेवक, नगरसेविका, गणेश उत्सव मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, व्यापारी, शेतकरी वर्गामध्ये तसेच महिला वर्गामध्ये आवाहन करण्यात येते की परिवर्तनाच्या लढाईमध्ये आपण सर्वांनी सहभागी होऊन मुलींचा मेळाव्याकडे जास्तीत जास्त कसा ओघ सुरू होईल यासाठी सर्वांनीच प्रयत्न करणे गरजेचे आहे. समाजातील प्रतिष्ठित डॉक्टर, वकील, शिक्षक, इंजिनियर यांचा देखील सहभाग असणे गरजेचे आहे. जोडीदार विवाह संस्थेचे संचालक प्राध्यापक GS Satpute sir यांनी केले आहे. जोडीदार विवाह संस्थेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष श्री भीमराव परमनावर साहेब यांनी पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट येथे सर्व महिलांना मेळाव्यासंदर्भात मार्गदर्शन केले व मेळाव्यात येण्याची विनंती केली आहे. याकरिता महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या व महिलांचे खूप छान प्रतिसाद मिळत आहे. सिद्धकला बहुउद्देशीय शैक्षणिक व सामाजिक संस्था मिरजचे उपाध्यक्ष आयुक्त गणेश एम कांबळे, जाहिरात विभाग प्रमुख, सर्वधर्मीय वधूवर परिचय मेळावा मिरज, रविवार 26 मे 2024 रोजी होणाऱ्या मेळाव्याचा प्रसार प्रचार करण्याकरिता आज मिरज, सांगली, जयसिंगपूर येथे राकेश सातपुते यांनी नागरिकांना जाहिराती वाटप करीत आहेत. मिरजमधील राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ वाहतूक सेना सांगली जिल्हा अध्यक्ष यासिन सतारमेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली रिक्षावर बॅनर लावून जाहिरात प्रदर्शित करण्यात येत आहे. मेळाव्याचे संयोजक प्राध्यापक GS Satpute sir, यासिनभाई सतारमेकर, राकेश सातपुते, गणेश कांबळे, भीमराव परमनावर, अण्णप्पा शिंदे, राजेंद्र दिवटे, सुनील मोरे, काटे सर, संतोष पावते, भाऊसाहेब सरवदे, दीपमाला कांबळे मॅडम व इतर सर्व प्रतिनिधी मेळाव्याचं भव्य दिव्य अशा प्रकारचे नियोजन करीत आहेत. आपण सर्वांनी बहुसंख्येने मेळाव्याला उपस्थित राहून मेळाव्याची शोभा वाढवावी.